नमस्कार श्रोते हो, मी नीलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत गीता अंतरीची. कुरुक्षेत्रात कौरव पांडव परस्परांशी लढले. अगदी आरंभी अर्जुन मनाने खचला व त्याने युद्ध करण्याचा विचार सोडून दिला. ऐन रणांगणात क्षत्रियाने विमनस्क होणे, विषण्ण होणे, विचलित होणे हे क्षात्र धर्माला सोडून होते. अर्जुनाला स्वधर्माचे भान व्हावे म्हणून श्रीकृष्णाने त्याच्याशी संवाद केला व त्याचा भ्रमनिरास केला. हा कृष्णार्जुन संवाद अजरामर झाला. ही गीता एकदाच सांगून झाली असे आपण मानतो, पण प्रत्यक्षात प्रतिदिनी ती नव्याने प्रकट होत राहते हे आपण विसरतो. पण ती कुठे प्रकट होते? हे कुरुक्षेत्र कोणते? त्यातील अर्जुन कोण? कृष्ण कोण? कौरव आणि पांडव कोणते? माणसाचे मन हेच एक कुरुक्षेत्र आहे. त्यात विचार आणि विकार यांचा संघर्ष सतत चालू असतो. वासना उचल खात असतात, प्रबळ होत असतात, वाटेल त्या मार्गाने ओढत राहतात. त्यांना रोखणारी विचारशक्ती मोठ्या शर्थीने त्यांना आवर घालू पाहते. हा लढा थांबत नाही किंवा संपत नाही. कोणाच्या आधारे करू मी विचार, कोण देईल धीर माझ्या जीवा, अशी चित्ताची काहिली तुकोबा देखील अनुभवतात. अशा अवस्थेत विचारांना धीर देणारी, बळ पुरविणारी एक तिसरी शक्ती माणसाच्या अंतर्यामी प्रकट होते. तिचे नाव विवेकबुद्धी. तिच्यामुळे विचारातील विकल्प दूर होतात, वासना क्षीणबल होतात, मनात युक्त निर्णयाचा प्रकाश दाटतो. अवघ्या बाही म्या व्योम कवळिले हा अनुभव येतो. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटल्या त्या धावा तृष्णेचिया हा साक्षात्कार होतो. माणूस समचित्त होतो, समाधान पावतो, स्थितप्रज्ञ होतो. आपल्या अंतर्जीवनात घडणारे हे नाट्य पाहिले, आपल्याच अंतरंगातून अभिव्यक्त होणारे विचारांचे अध्याय साक्षीत्वाने अभ्यासले तर हे कळते की मनाच्या कुरुक्षेत्रात भगवंताचे अवतरण वारंवार घडत राहते. कृष्णार्जुन संवादाची पुनरावृत्ती घडत राहते. त्यामुळे नित्य नवा दिस जागृतीचा अनुभवता येतो. हे कुरुक्षेत्र जो पाहिल, मनातील ही गीता जो ऐकेल तो भाग्यवंत. महात्मा गांधी, श्री अरविंद, गुरुदेव रानडे, लोकमान्य टिळक हे याच गीतेचे अभ्यासक होते. त्यांना मूळची गीता कळली, अंतरीची गीताही त्यांनी आकळली. ही गीता आपणासही कळू शकेल. कुरुक्षेत्र आपल्याच ठाई आहे. धन्यवाद.